खालील वाक्याचे कर्मणी वाक्यात रूपांतर करा. दिलेलं वाक्य कोणतं आहे आणि कोणत्या प्रयोग आहे त्याच्या वाक्याचा आपल्याला ते बघावं लागेल. साने गुरुजी कादंबरी लिहितात. लिहिणारे साने गुरुजी कर्ता आहेत, कर्त्याला कुठलाही प्रत्यय नाही, म्हणजे हा कर्तरी प्रयोगच आहे. दिलेलं वाक्य कर्तरी प्रयोग आहे, आपल्याला कर्मणीमध्ये रूपांतरित करायचं आहे. कर्मणीमध्ये रूपांतरित करायचं म्हणजे आपल्याला कर्म आहे कादंबरी, ते प्रथमा विभक्तीतच ठेवावं लागणार आणि कर्त्याला प्रत्यय लागेल. कर्ता एक तर तृतीया, सविकरणी तृतीया, चतुर्थी विभक्तीत, षष्ठी विभक्तीत किंवा मग शब्दयोगी अव्ययांत लागेल आणि कर्म प्रथमा विभक्तीत लागेल. मग आपलं रूपांतर कर्मणी प्रयोगात होणार आहे. मग आता बघू आपण वाक्य. साने गुरुजी कादंबरी लिहितील. साने गुरुजी कादंबरी लिहितील. इथे साने गुरुजी कर्ता प्रथमा विभक्तीतच आहे, म्हणजे या वाक्याचा पुन्हा कर्तरी प्रयोगच आहे. साने गुरुजींनी कादंबरी लिहिली. आता लक्षात घ्या, हे मात्र कर्मणी प्रयोगाचं उदाहरण आहे. साने गुरुजींनी, कर्त्याला नी प्रत्यय लागला, कर्ता तृतीया विभक्तीत आहे, कर्म कादंबरी आहे, प्रथमा विभक्तीत आहे. ठीक आहे, कर्त्याला प्रत्यय आहे म्हणून कर्तरी होणार नाही, कर्म प्रथमा विभक्तीत आहे म्हणून भावे प्रयोग होणार नाही आणि म्हणून हा कर्मणी प्रयोग होतो. ओके, आणि म्हणून हेच आपलं उत्तर आहे. साने गुरुजी कादंबरी लिहून काढतात, हा सुद्धा साने गुरुजी कर्ता प्रथमा विभक्तीत आहे, त्यामुळे कर्तरी प्रयोगच आहे, सकर्मक कर्तरी प्रयोगच आहे. साने गुरुजी कादंबरी लिहिते झाले, हा सुद्धा सकर्मक कर्तरी प्रयोगच आहे. ठीक, हे तीनही वाक्य दिलेले चारही वाक्य कर्तरी प्रयोगाचे आहेत, फक्त हे एकमेव वाक्य याच्यामध्ये कर्मणी प्रयोगाचं आहे, कर्ता तृतीय विभक्तीत आहे, कर्म आहे आणि प्रथमा विभक्तीत आहे. Okay, yes.